हॅलो वणीकर्स, माझ्यासोबत आहे अंकुर वाढवेजी, ज्यांनी चला हवा येऊ द्यामध्ये आपल्याला मनसोक्त हसवलं आहे. त्यांची उंची कमी आहे पण कीर्ती महान आहे, असं आपण म्हणतो ना की मूर्ती लहान कीर्ती महान, त्याच प्रकारचा त्यांचा परिचय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आनंदाची गोष्ट म्हणजे ते आपल्या विदर्भातील आहे, यवतमाळ जिल्ह्यातील आहे. तर अंकुरजी, तुमचं वणीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मला सांगा, तुमचं सुरुवात कशी झाली? तुम्ही विदर्भातले मूळचे कुठचे, यवतमाळ जिल्ह्यातले?
मी यवतमाळ जिल्ह्यातला पुसद तालुका आहे. पुसद तालुक्यामध्ये पांढुर्णा केदारलिंग नावाचं गाव आहे, जे म्हणजे आपल्या यवतमाळ जिल्ह्यातलं शेवटचं गाव. पैनगंगा नदीच्या पलीकड अ, हिंगोली जिल्हा लागतो, अलीकड अ, यवतमाळ जिल्हा, तिथला आहे प्रॉपर.
हम्म.
पण गावात मी जास्त राहिलो नाही, कारण माझं शिक्षण आणि बालपण सगळं माझं तिथून पाच किलोमीटर अलीकडे असलेलं बेलोरा इथे झालं. बारावीपर्यंत शिक्षण तिथंच झालं. त्यानंतर ग्रॅज्युएशनसाठी मी पुसदला आलो. नंतर मग आमची फॅमिलीच पूर्ण शिफ्ट शिफ्ट झाली, कारण मग कारण माझं शिक्षण चालू होतं, लहान्या भावांचे पण शिक्षण चालू होतं.
पुसदला शिफ्ट झाले.
आणि खरं तर नाटकाची आवड तिथूनच सुरुवात झाली माझी, कॉलेजमधूनच. आणि मग एम ए करायला मी अ, अमरावतीला गेलो. अमरावती मध्ये व्ही एम यू कॉलेजला. आणि तिथून मग अजून, कारण नाटकाची चळवळ तिथं जास्त असल्यामुळे ते ते गोष्टी अजून जास्त करायला लागलं, म्हणजे जास्त घडायला लागल्या.
हम्म. तर अ, अमरावती पहिले गावातून पुसद, पुसदवरून मग अमरावती, मग अमरावतीहून सरळ झेप घेऊन मुंबईला.
अमरावती. नाही, अमरावतीला मी अ, मी एकांकिका वगैरे नाटक करायचो. तर अ, मा- आमच्या कॉलेजच्या गॅदरिंगला आपले मुंबई विद्यापीठाचे अ, प्राध्यापक आहेत डॉक्टर मंगेश बनसोड सर, तर ते आमच्या गॅदरिंगला आले होते, कारण ते आमच्या सरांचे मित्र, अशोक थोरात सरांचे मित्र. तर त्यांनी माझी एकांकिका पाहिली आणि त्यांनी नंतर सांगितलं की तू नाटकामध्ये एम ए का करत नाहीस? मग तेव्हा माहीत झालं की अच्छा, नाटकामध्ये पण एम ए असते. मग मराठी एम ए कंप्लीट करून मी नाटकाच्या म्हणजे थिएटर आर्ट्सला ॲडमिशन घेण्यासाठी मुंबईला गेलो. तिथे अ, तीन दिवसाची एक्झाम असते, म्हणजे ओरल असते, रिटन असते आणि इंटरव्ह्यू असतो. तर ह्या तीन एक्झाममध्ये पूर्ण भारतातून टॉप ट्वेंटी फाईव्हमध्ये यावं लागतं, तेव्हा कुठं ॲडमिशन होतं. तर त्याच्यात माझं सिलेक्शन झालं आणि नंतर मग ते एम ए कंप्लीट करून नंतर कामाची सुरुवात झाली.
म्हणजे पहिले शिक्षण पूर्ण केलं, पूर्ण ते कला आत्मसात केली आपल्यामध्ये शिक्षणाच्या मार्फत आणि नंतर ते आता आपल्यासमोर टी व्हीमध्ये आपल्याला. दादाजी म्हटलं तर हाईटचा खूप मोठा विषय आहे. म्हणजे तुमची हाईट लहान आहे पण विषय मोठा आहे.
हां हां हां. हां.
तर याचा तुम्हाला लोकांची म्हणजे चेष्टा सहन करावी लागली का यात हे तुम्हाला बेनिफिट ठरलं तुम्हाला?
आणि चेष्टा आपल्या काय मानवी संस्कृतीमध्ये ना, आपल्या माणसाची एक सायकोलॉजी आहे की आपल्यापेक्षा थोडं वेगळं काही कोणीही असो, म्हणजे नॉर्मल जरी माणूस असला तर थोडासा वेगळा असला तर त्याची टिंगलटवाळी होतेच. तर मला त्याचा त्रासच झाला ना असं काही नाही, त्याचाही त्रास झाला. पण नंतर नंतर जेव्हा मला त्या गोष्टी कळायला लागल्यात की नाही, याचा फायदा पण आहे, याच्या काही गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, मग मग त्या टिंगलटवाळी किंवा मग त्या टॉन्टिंग किंवा ह्या गोष्टीकडे मी लक्ष नाही देत, अजूनही लक्ष नाही देत. तर माझा काय, मला जे प्लस पॉईंट वाटतं ते मी करतो. आणि हळूहळू काय झालं की कॉलेजमध्ये असताना थोडंसं लीडरची माझी थोडीशी काय म्हणतात ते स्वभाव असल्यामुळे काय झालं की लोक नंतर मग माझ्या माझ्यासोबत राहायला लागलेत, माझं ऐकायला लागलेत. नंतर मग मला काही जी चांगली लोकं असतात म्हणजे त्यांना वाटतं नाही रे याच्याकडे काहीतरी वेगळं आहे, तर ती लोकं मला जास्त इंटरेस्ट द्यायला लागलेत, भाव द्यायला लागलेत. मग मला पण ते अजून प्लस पॉईंट वाटायला लागलं. मग मी त्या निगेटिव्ह गोष्टीकडे मी लक्षच देणं सोडून दिलं.
आणि टी व्ही क्षेत्रात सुरुवात कशी झाली? सगळ्यात पहिला चान्स कुठे मिळाला आणि त्यानंतर त्यानंतरची यात्रा कशी आहे?
टी व्हीची सुरुवात म्हणजे मी खरं तर मनोरंजन क्षेत्रामध्ये एका नाटकामुळे आलो. म्हणजे आपल्या इकडून मुंबईत गेलेला माणूस सहजासहजी लवकर काम मिळत नाही, कारण सहजासहजी ना कुठलाही नवीन कुठलाही माणूस गेला तर कमीत कमी वर्ष दोन वर्ष तुम्हाला काम मिळणार नाही, किमान किमान म्हणतो, त्याच्यापेक्षा जास्त पण वर्ष लागू शकतात. पण तिथं टिकून राहणं खूप गरजेचं आहे. तर माझ्या बाबतीत तर तसंच झालं होतं. मी अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समधून मास्टर केल्यानंतर, पासआउट झाल्यानंतर बराच वेळ स्ट्रगल केलं की बऱ्याच ठिकाणी ऑडिशन दिल्यात, तर कुठे कॅरेक्टरच नाही. मग इंट्रोडक्शन तरी घ्या माझं, नाही कॅरेक्टरच नाही तर इंट्रोडक्शन कसं घेऊ? तर मग मी खूप हे झालं होतं की अरे म्हटलं आपल्याला काही काम मिळणार नाही, कारण कॅरेक्टरच माझ्यासाठी खरं तर वेगळं कॅरेक्टर लिहावं लागेल कुठल्याही लेखकाला, कारण आहे त्या कॅरेक्टरमध्ये ॲडजस्टमेंट नाही होणार. तर मग मी वैतागलो. मग म्हटलं आता काय खरं नाही. माझं एम ए मराठी झालंच होतं आणि कॉलेजवर, आमच्या कॉलेजवर सर म्हणाले की तू लेक्चरशिप करू शकतोस. तर मग माझ्या डोक्यात आलं की मी पुसदचा, पुसदमध्ये भरपूर वर्ष नाट्यक्षेत्रात काहीच चळवळ नव्हती.
हम्म.
म्हणजे अशोक लोखंडे गेल्यानंतर मधला जो पंचवीस तीस वर्षाचा गॅप आहे त्यानंतर नाटकच नाही झाला पुसदमध्ये. तर मग माझ्या डोक्यात आलं की आपण एवढं नाट्यशास्त्राचं शिक्षण घेतलं, मग याचा फायदा का नाही करून घ्यायचा? म्हटलं आपण पुसदला जाऊन एक वर्कशॉप घेऊ आणि तो ग्रुप बनवून आपली एक पुसदमधली नाटकाची चळवळ मोहीम सुरू करूयात.
मोहीम सुरू करू,
त्याच्याबरोबर लेक्चरशिप पण आहेच, म्हणजे पोटापाण्याचं इकडं होऊन जाईल.
म्हणजे आजीविका आपल्याकडे आहे आणि आपण करू शकतो.
हां हां त्यासाठी गावाकडे गेलो मी. त्याची जुळवाजुळव चालू होती माझी मित्रांची माझी. तर त्याच दरम्यान विजय केंकरे सरांचा मला फोन आला की अरे अंकुर, मी असं असं एक नाटक करतोय, त्या नाटकात तुझं कॅरेक्टर आहे, तर तू करशील का? म्हटलं का नाही. गेलो, सर्किट हाऊस नावाचं नाटक, त्या नाटकात मी काम केलं आणि त्याच कामावरून काम मला खूप मिळत गेली. सुरुवातीला मी फक्त मराठी जे चॅनल आहे त्याच्यासाठी मी तीन चार सिरियल केल्यात. आणि त्यानंतर त्या दरम्यान नाटकाच्या दरम्यान हवा येऊ द्याला मी गेस्ट म्हणून गेलो होतो, तर प्रमोशनसाठी नाटकाचं. तर तेव्हा पण मला विचारलं होतं ना हवा येऊ द्यासाठी, पण काय माझ्या नाटकाचे दौरे एवढे लागलेले होते ना की मी हो म्हणायचा चान्सच नव्हता. कारण हो म्हटलं असतं तर नाटक सोडावं लागलं असतं आणि नाटक नवीन नवीन मिळालं, अजून त्याचे शंभर प्रयोग पण नाही झाले, सोडायचं ते बरोबर नाही.
आणि दणक्यात चालू होतं. असंही नाही की नाटकाचे प्रयोग महिन्यातून एक दोन वेळा नाही. आमचे महिन्यातून कमीत कमी वीस पंचवीस शो लागायचे.
रोजचा एक शो समजा.
हां. तर मग म्हटलं हे एवढं चालणारं नाटक सोडून हवं म्हटलं नाही, शक्यच नाही होणार मला हे. त्याच्यानंतर परत दोन तीन वेळा मला विचारलं हवा येऊ द्या, पण नेमकं त्याच नाटकाच्या दौऱ्यामुळे मला नाही करता आलं. नंतर मग दुसऱ्या कलाकाराला मी केलं आणि मग प्रयोग कमी झाले, हे झालं की नंतर मग ते फक्त मराठी चॅनलने विचारलं होतं. मग त्याच्यावरचेच तीन शो केलेत आणि ते बंद झाले. नंतर मग नाटकं नाटकं तर चालूच होती माझे कंटिन्यू. म्हणजे मी मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की माझ्या व्यावसायिक कारकिर्दीत म्हणजे दहाच वर्षाची कारकीर्द, जास्त काही मोठी नाही व्यावसायिकची. दोन हजार चौदाला मी पासआउट झालो आणि तिथूनच सुरू झालं.
हं.
या दहा वर्षात मी दहा कमर्शियल नाटकं केली. त्यानंतर मग परत एकदा मला हवा येऊ द्याने विचारलं आणि त्यावेळेस नाही म्हणायचा चान्सच नव्हता, कारण नाटकाचे प्रयोगही कमी होते आणि नंतर कळलं की याचे शो याचं शूट फक्त सोमवार मंगळवारच असतं, म्हणजे नाटकाचे शो शनिवार रविवार करू शकतो आपण.
हं.
मग मी परत हवा येऊ द्याला जॉईन झालो.
तो एक्सपिरियन्स कसा राहिला? कारण हवा येऊ द्या एक खूप प्रसिद्ध असं एक अ, नाटक आहे, म्हणजे कार्यक्रम होता आणि लोकांच्या मनात घर करून होता.
हो.
खूप हास्य, काही सामाजिक संदेश, कधी रडवणं, कधी हसवणं आणि कलाकार एक से एक आपले म्हणजे विदर्भातले आपले भरत भाऊ तर आणि मुंबईकडचे लोकं.
भारत बाबू.
तर तो ॲ ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरण कसं होतं आणि तुम्हाला किती फायदा झाला चवा चला हवा येऊ द्यामुळे?
खूप फायदा झाला, कारण काय मी कॉलेजमध्ये म्हणजे अकॅडमीमध्ये असताना दोन हजार तेराला तेराच्या शेवटी शेवटी काहीतरी हवा येऊ द्या सुरू झालं. तर तेव्हा आम्ही रोज संध्याकाळी पाहायचो. आमचे हिंदी सायडर जे मित्र होते ते आम्ही अ, हॉस्टेलला जाऊन आमच्या जे डायनिंग हॉल होता तिथे टी व्ही होता. हवा येऊ द्या आम्ही जेवणाच्या टायमाला ते बघायचो. आम्हाला खूप आवडायचं. यार ये बढिया आहे, बढिया आहे, बढिया आहे. आणि जेव्हा जेव्हा इन झालो तर खूप बरं, कारण एकदा गेस्ट म्हणून गेलो होतो तेव्हा पण मला वाटलं यार आपण जे शो बघतोय त्यात तिथं आपण पाहुणं म्हणून चाललो, किती आनंदाची गोष्ट आहे. नंतर मग जेव्हा मी इन झालो तेव्हा तर म्हणजे मी खूप एक वेगळ्याच दुनियेत होतो आणि तिथला वातावरण एवढं चांगलं आहे ना, म्हणजे सगळेच कलाकार, कोणी एक नाही, सगळेच कलाकार एकमेकाला एवढं सांभाळून घेतात आणि नवा नवीन कलाकार आला असेल ना तर त्याच्याकडून ते करून घेतात. म्हणजे समजा जर टायमिंगचा प्रॉब्लेम होत असेल का काय तर ते करून घेतात, नाही थांबा थांबा याला करू द्या, करेल करेल, कॉन्फिडन्स, भयंकर कॉन्फिडन्स देतात. मला तिथं सगळ्यात मोठा फायदा झाला पाठांतराचा. ते आधी नाटकाची सवय असल्यामुळे कसं दोन दोन महिने रीडिंग आणि प्रॅक्टिस, तर ते पाठांतराची तेवढी सवय नव्हती.
हं. रीडिंग, संवाद पाठ करणं.
इथे गेल्यानंतर काय की आज रिहर्सल करायची, उद्या शूट करायचं, आज रिहर्सल उद्या शूट.
तितकी कॅपॅसिटी ठेवायची आठवणीची.
हां, तर मग त्याच्यात पाठांतराला खूप फायदा झाला हवा आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. पण पाठांतर तर आहेच आहे. तुमचं इतर कलाकारांसोबत तुम्ही कसं राहिलं पाहिजे किंवा मग नॉर्मल लोकांसोबत कसं बोललं, कारण ह्या सगळे सिनियर दिग्गज कलाकार आणि हे जर म्हणजे एकदम डाउन टू अर्थली अ, म- समोरच्या एखाद्या व्यक्तीसोबत बोलत असतील, तर मग आपण का असा एक माज दाखवायचा? मग आपणही आपण तर त्यांच्यापेक्षा खूप लहान आहोत. तर ती एक सवय लागली तिथून.
आणि चला हवा येऊ द्याच्या सेटवर आपण पाहतो की ती मंडळी खूप हसवते. म्हणजे आपण जे कार्यक्रम पाहतो, जे फायनल आउटपुट येतं त्यामध्ये खूप हसवते ती मंडळी.
हो, हो.
तर त्याची रिहर्सल्स कशी होतात आणि रिहर्सलमध्ये तितकेच हास्य कल्लोळ उठतो का त्यामध्ये?
हो, हो. कारण रिहर्सल आमची एक दिवस आधी व्हायची आणि त्या रिहर्सलमध्ये मग जेव्हा स्क्रिप्ट वाचली जाईल, डॉक्टर पहिल्यांदा एकटे स्क्रिप्ट वाचायचे की काय स्क्रिप्टमध्ये काय आहे? मग आम्ही प्रत्येकाचं कॅरेक्टर घेऊन ते वाचायचं. तर मग वाचता-वाचता काही ॲडिशन सुचली, मग प्रॅक्टिसमध्येच बऱ्याचदा असं होतं की अ, लोकांना वाटतं की नाही, नाही आता भाऊ कदम विसरलेत, नाही ना आता अंकुर विसरला किंवा मग याने उडी मारली. ते काहीच नसतं. ते सगळं आधीच रिहर्सलमध्ये ठरवलं जातं की कुठं-कुठं काय-काय पंचेस घ्यायचे. तर त्याच्यामुळे ते अ, बघताना लाईव्हनेस वाटतो, की नाही आता काहीतरी हे मनाचं घेतलं नाही, ते प्रॅक्टिसमध्येच करतो आम्ही. आणि तेवढंच जेन्युइनली प्रॅक्टिसमध्ये ते इन होतं. त्याच्यावर त्याच्यामुळे ते अजून मजा वाढत जाते. बघ बघताना पण, करताना पण.
आणि भाऊ कदमचं जे आप तुम्ही म्हणता की ते त्यांना म्हटलं टोकलं जातं की तू विसरला, तुला पाठांतर होत नाही, तर ते म्हणजे खरंच होतं का ते फक्त नाटकाचा भाग होता एक तो?
नाही, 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 असं काही नाही. नाही, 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 असं काही नाही, नाही. ते त्या भाग होता तो स्क्रिप्टचा भाग किंवा मग कॅरेक्टरचा भाग.
एक भाग होता, त्या स्क्रिप्टचा भाग होता.
काय आहे ना की कधी-कधी काय होतं, की येणारे पाहुणे मंडळी आहेत, ते ओळखीचे असतात आणि अ, नाटकातल्या सुरुवातीच्या काळात, नाटकात सगळ्यांनाच माहिती आहे, नाटकाच्या सुरुवातीच्या काळात कोणीतरी विसरतंच. कारण ह्या नाटकाच्याच ह्या आहेत, गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी तिथं केल्या ना, की त्यांना ते अजून अपील होतं.
नाटकात.
विसरतात असं नाही, पण आमचं रिहर्सलमध्ये हे ठरायचं, की इथे-इथे हे व्हायचं. हां, एखाद्या वेळेस होतेच तसं. एखाद्या वेळेस अ, एखादा क्यू लक्षात राहत नाही. तेव्हा मात्र वेळेवर होतं ते कधी-कधी.
आणि साथी कलाकार आहेत तुमचे, श्रेया बुकडे आहेत, कुशल बद्रिके आहे, भाऊ कदम आहे, भारत भाऊ आहे, तुम्ही स्वतः आहात आणि अशी तुमची टीम आहे, लिहिणारी वेगळी, ॲक्ट करणारी वेगळी. तर एखादा असा प्रसंग आठवतो तुम्हाला त्यात तुम्ही मनसोक्त हसले आणि मनसोक्त रडले, कारण त्यामध्ये काही इमोशनल अपीलही भरपूर होती की ते पोस्टमॅन पत्र घेऊन यायचा, तो सांगायचा, सागर कारंडे यायचे ते.
हां, हां.
तर असं काही प्रसंगात तुम्ही खूप हसले आणि नंतर तू एक एखादा प्रसंगात तुम्ही खूप दुःखी झाले, इमोशनल झाले असे?
इमोशनलचा माझा तेवढा काय हे नाही म्हणजे हवा येऊ द्यामध्ये म्हणजे पण हसलो आम्ही बऱ्याच वेळा. म्हणजे कधी-कधी काय व्हायचं ते हां, म्हणजे आता
असा नेमका प्रसंग म्हणजे कोणी काही बोललं, काही कोणी पडलं, कोणी कशी काही ॲक्ट केली रिहर्सलमध्ये, असं काही झालं असं?
नाही असं प <chuckles> नाही काय होतं ना, आ भारत दादा ना एक पाठी आहेत. एक पाठी म्हणजे त्यांना एकदा वाचलं, की सगळं पाठ होतं.
अच्छा.
आणि दादांचा घोटाळा आहे, समजा एखाद्या कलाकाराचं नाव घेऊन त्यांना त्याच्यावर पंच टाकायचं असेल ना, तर ते नाव त्यांच्या ल लक्षात राहत नाही. आणि बऱ्याच वेळा काय करतात रिहर्सलमध्ये भारत दादा डायलॉग बोलता-बोलता डायलॉग तर बोलतात, पण त्याच्याबरोबर वेगळंच काहीतरी बोलतात रिहर्सलमध्ये आणि ते तुफान असतं. म्हणजे ते ऐकून म्हणजे मरायला होते, मरायला हस हसून हसून मरायला होते. आणि स्टेजवर नेमकं काय होतं ना, एखाद्या वेळेस एखादा डायलॉग रिहर्सलमध्ये बोलता बोलता एखादं वेगळं वाक्य बोललं तर ते लक्षात राहते. आणि दादा बोलले की आम्ही थांबतो, आता ते बोलणार आहेत का दादा की नाही, दादा आमच्याकडे बघतात, आता तुमचं तुम्ही बोला. तिथं आम्हाला फुटायला होतं की नाही नशीब बोलले नाहीत दादा. असं बऱ्याच स्किटला व्हायचं आमचं.
आणि आता मुंबईला स्थायिक होत आहेत, मुंबईला तुमचं एक कर्मक्षेत्र झालं, कार्यक्षेत्र झालं एका प्रकारे. तर विदर्भाची आठवण येते का? आपल्या गावाकडची आठवण, विदर्भाची आठवण, आपल्या वातावरणाची आठवण येते का?
हो हो आठवण.
कारण विदर्भातले पंचेस पुष्कळ असतात, मेन मुख्य करून भारत भाऊ, काय बे कसं बे, त्या प्रकारची भाषा चला हवा येऊ द्यामध्ये पुष्कळ वापरल्या गेली.
हा नाही, आमचं काय मुंबईमध्ये भारत दादा, मी, इवन योगेश शिरसाट सर, आम्ही विदर्भातली जी लोक आहोत, आपले योगेश सर यातले आहेत, आपल्या धुळ्याचे आहेत. पण आम्ही जेव्हा भेटतो ना तेव्हा आम्ही आमच्या प आमच्या इकडला खाद्यपदार्थ बनवतो, म्हणजे ते प्रत्यक्ष होतो.
तो टच तो टच आला पाहिजे.
म्हणजे तो गावाकडे आम्ही भेटत राहतो सतत, त्याच्यामुळं आठवण थोडीशी कमी होते, कारण काय तो वातावरण मिळते, ते जेवण, ते खाणं पिणं मिळतं आपलं.
आपलेच लोक आपल्या आजूबाजूला असतात.
हा
तर आता पारिवारिक कसं, तुमचा परिवार कसा आहे? परिवारमध्ये कोण कोण आहे? लग्न केव्हा झालं आणि मुलं बाळं कसं आहे?
तर आई बाबा, आम्ही चार भाऊ एक बहीण. आता चारही भावाचे लग्न झालेत. माझी बा माझं लग्न पाच पाच सहा वर्षापूर्वी झालं. कोर्ट मॅरेज केलं होतं मी.
अच्छा.
मामाचीच मुलगी आहे आणि एक मुलगी आहे, दुसरी लवकरच.
<laughs> ते कुठे मग राहतात? तुमच्यासोबत मुंबईलाच राहतात की मुंबईलाच राहतात?
मुंबईलाच राहतात ते, फक्त आता ते थोडे दिवाळी आणि याच्यासाठी घरी आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे तुम्ही दिवाळीची आठवण ठेवून विदर्भाला येतात.
हा
जसे कोकणचे व्यक्ती गणपतीला जातात तसे तुम्ही विदर्भ दिवाळीला येता तुम्ही.
हा मी दिवाळीला येतो किंवा मग काही लग्न प्रसंग किंवा काही गोष्टी असतील आणि त्या दरम्यान मी फ्री असलो तर तेव्हा मी नक्कीच येतो. किंवा लग्न लग्न कार्य असेल किंवा मग अजून काही सणवार असतील, त्या सणवाराला जर वेळ असला तर मी येतो.
तर एक नाटकातला अंकुर आपल्या स्वभावाती वावरणारा आणि टी व्हीमधला अंकुर म्हणजे लोकांना दिसणार, अरे बापरे इतक्या मोठ्या स्टेजवर काम करतोय अंकुर. तर तो ते जग तुमचं कसं बदललं? आता लोकांमध्ये जाता तुम्ही तर लोकांची काय प्रतिक्रिया असते? अरे बापरे चला हो द्या आल्या अंकुर आपल्या सोबत आहे, लोकांची प्रतिक्रिया काय असते?
नाही, काय होतं, मी मी नॉर्मल लोकांसारखं नॉर्मल लोकांमध्ये घुसतो. मी आजही लोकलने प्रवास करतो, एस टीने प्रवास करतो, एस टी महामंडळाने. तेव्हा काय होतं ना, अचानक लोकांमध्ये आलं की त्यांचं थोडं कन्फ्युजन होतं की अरे हा, ते फक्त असं अरे हा, आणि मला जर डाऊट आला आणि खूप लोक असतील, मग यानं जर ओळखलं तर सगळेच त्रास देतील, म्हणजे फोटोसाठी वगैरे हे ते.
खरंच आहे का? हां,
तर मग मी डायरेक्ट म्हणतो नाही नाही मी नाही तो, मी नाही तो, मी नाही. आणि असलं तर हां, मग मग ओळखतात.
पण ओळख लोक ओळखतात, लोक सोडत नाही,
हां, मग गुपचूपमध्ये फोटो काढून जातात. पण काय ना, बरं वाटतं, कारण याच्यासाठीच तर एवढी वर्ष काम करतो ना आपण, की कोणीतरी ओळखलं पाहिजे, कोणीतरी आपला फोटो काढला पाहिजे.
ओळखलं पाहिजे.
जर आता होत आहे तर मग त्याला वेगळं का करायचं?
आणि पैसा आणि प्रसिद्धी तुम्ही स्वतःमध्ये कशी सामावून घेतली? कारण तुमच्याशी बोलताना मला जाणवत आहे की तुम्ही खूप डाऊन टू अर्थ आहे आणि एका मित्रांनो एका मिनिटात हे इंटरव्ह्यू देण्यासाठी तयार झाले, कुठलाही नखरा नाही तर मला वेळ नाही, मी नंतर चाललो, तुम्ही संध्याकाळी या सकाळी या, आणि असं कुठलंच नाही म्हटलं. मी आलो इथं, मला अंकुरचा एक इंटरव्ह्यू करायचा, ते तयार झाले. पैसा आणि प्रसिद्धी तुम्ही कशी सांभाळली? कारण पैसा तर आहेच, पैसा तर जीवनासाठी आवश्यक आहे आणि प्रसिद्ध तुम्ही आहातच, ते तुम्ही कशा प्रकारे मॅनेज केलं? लोकांशी म्हणजे जुळून राहणं, मिळून राहणं.
नाही, आपलं तेच आहे ना, की ठीक आहे, अ, पैसा कमवण्यासाठीच आपण हे काम करतोय. जर पैसा आला आणि मग जुने लोकं का सोडायचे? मी अजूनही माझ्या पहिली ते बा बारावीचे जे मित्र आहेत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये अजूनही. अ, त्यानंतर बारावी ते अ, अ, ग्रॅज्युएशनचे सगळे मित्र अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. अ, एम ए मराठीचे सगळे मित्र अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहेत. अ, मुंबईचे तर आहेतच आहेत, ते सोबतच आहेत. जर मी गावाकडे आलो आणि पाच सहा दिवसासाठी मी थांबलो, तर ह्या सगळ्या लोकांना मी एक एक दिवस भेटतो. मग गावाकडे जाऊन भेटणं हो, की मग किंवा मग सगळे एकत्र कोणाच्या तरी जाऊन घरी जाऊन भेटणं हो, आम्ही भेटतो. म्हणजे आलं फोन फोन तर चालूच असतात. हे ते काय, कसं आहे, काय नाही, एकमेकांचं विचारपूस. कारण काय आहे, पैसा माणसं तोडतो. त्याच्यामुळं माणसं खूप गरजेचे आहेत, पैसा नाही गरजेचं. कारण जेव्हा शेवटी जाणार तुम्ही, तेव्हा माणसंच घेऊन जाणार, पैसा नाही घेऊन जाणार.
चार खांदे लागणार
चार खांदे लागणार. किमान तेवढे तरी मित्र जमवले पाहिजेत.
जमवायला
चार मित्र तरी जमवले पाहिजेत, जे आपल्यानंतर आपल्याला खांदा देतील आणि आपल्या अपरोक्ष घरच्यांना विचारतील की बाबा, आणि चांगली आठवण ठेव.
आणि चांगली आठवण ठेवतील,
चांगली असो वाईट असो, मित्रांमध्ये कुठलीच गोष्ट चांगली नसते.
आठवण ठेवतील,
<laughs> जे मित्र भांडत नाहीत नाही, सगळे सगळे सगळीकडचे जे मित्र भांडत नाहीत, जे मित्र काही वर्ष बोलत नाहीत भांडून नंतर एकत्र येतात, त्याच्याशिवाय मैत्रीच नाही.
खासकर विदर्भातल्या मित्रांमध्ये.
जर चांगले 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 असतील तर ते तुमचे मित्र नाहीत, ते तुमचा फायदा घेत आहेत. मित्रांमध्ये भांडणं झालेच पाहिजेत, एवढे झाले पाहिजेत, कधी कधी हाणामारी झाली पाहिजेत, बोलणं बंद झालं पाहिजेत. जर हे नसेल तर मग तुमची मैत्री नाही, मग तुमची फक्त ओळख किंवा मग तुम्ही त्याचा फायदा पाहा. अशा लोकांपासून दूर राहायचं.
आता आणि चला होऊ द्यामध्ये तुम्ही सध्या दिसत नाही, तर त्या व्यतिरिक्त तुमचे अपकमिंग प्रोजेक्ट कोणते आहेत?
अ, मी हल्लीच म्हणजे माग मागच्या दीड दोन वर्ष जेव्हा हवा येऊ द्या बंद झालं, त्यानंतर एक हिंदी वेब सिरीज केली. चांगलं मोठं कॅरेक्टर आहे त्यात, पॅरलल लीड आहे. ती पण आता येईल लवकरच. अ, नाव नाही जाहीर करू शकत कारण अजून ती प्रोसेसच आहे.
हो नाही नाही बरोबर प्रोसेस आहे.
त्यानंतर एक फिल्म केली अ, मुख्य भूमिकेत मराठी, ती पण आता येईल. मग तिचं पण नाव नाही सांगू शकत कारण अजून जोपर्यंत ते रिलीजिंग डेट अनाऊन्स करत नाही तोपर्यंत आपण त्या प्रोट हां.
नाही ते आता आहे येत नाही, बरोबर आहे, ते एक प्रोटोकॉल आहे, प्रोटोकॉल आहे.
आणि त्याच व्यतिरिक्त मी आता एक अ, हिंदी शो करतोय.
अ, धरमपाल ठाकूर सरांच्या डिरेक्शनखाली. आणि बाकी नाटकं चालूच आहेत.
नाटक म्हणजे नाटकाशी तुमची नाळ जोडलेली आहे, ती तुम्ही तोडली नाही अजूनही, कारण नाटकच तुमचं बेस आहे,
हं, नाट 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 नाटक चालूच आहे. एक नाही, नाही. एक हां, म्हणजे त्याच्यात मजा येते ना, त्याच्यात मजा येते.
त्याच्यात मजा आहे आणि तत्काळ आपल्याला प्रतिक्रिया मिळते प्रेक्षकांची, त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून आपण बोलतो.
हां. आणि कुठल्याही ॲक्टरला पॉलिशिंगसाठी नाटक करत राहणं हे खूपच गरजेचं आहे.
आता तुम्ही विदर्भातून मुंबईला गेले, स्थायिक झाले, प्रसिद्ध झाले, तुम्हाला कामे भरपूर मिळत आहे. तर विदर्भातली जे कलावंत आहे त्यांना मुंबईला जावं लागतं, जसं तुम्ही गेले, तर विदर्भातल्या विदर्भात अशी इंडस्ट्री तयार होऊ शकत नाही का? आणि विदर्भातल्या कलावंतांना इथंच काम मिळू शकत नाही, असं काही आहे का?
नाही, आमचा आमचा भारतदादाचा आणि आमचा तोच विचार चालू आहे सध्या, की विदर्भासाठी एक अ, नाट्य संस्था किंवा मग एक अ, नाटकाचं एज्युकेशन, जसं एन एस डी आहे, जसं अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स आहे, ललित कला केंद्र आहे, औरंगाबादचं ड्रामा डिपार्टमेंट आहे.
हम्म. हा, ते
आपल्या आम विदर्भामध्ये एक वर्ध्याला ड्रामा डिपार्टमेंट आहे. एक आता मुंबई अमरावती युनिव्हर्सिटीमध्ये चालू झालं, पण त्याला ग्रँट नाही. पण आमचं असं चाललंय की एक इन्स्टिट्यूट चालू करायचं आणि त्या इन्स्टिट्यूटमध्ये मुलं तयार करून त्यांचा एक आर्टिस्ट डाटा तयार करायचा आणि त्यांनाच त्यांचीच कामं त्यांनीच तयार केली पाहिजेत, त्यांनीच कामं एकमेकांना दिली पाहिजेत आणि विदर्भातलं एक विदर्भातल्या विदर्भात पैसा खे फिरताही राहायला पाहिजेत आणि काम करतही राहायला पाहिजे. असं जरा चाललंय आमचं अजून अ, ते पाईपलाईनमध्येच आहे जे आमच्या भाषेत होतं, पण चालू आहे.
नाही, पण तुम्ही विचार तर करताय ना, कारण विदर्भातले गेलेले मंडळी मग स्थायिक झाले का विदर्भाचा विसर पडतो.
नाही, आपल्या इकडं आपल्या इकडे खूप कलाकार आहेत, खूप जास्त कलाकार आहेत.
आपण झाडीपट्टीचे इतकी मोठी रंगभूमी आहे आपल्याला,
झाडीपट्टी एवढी मोठी रंगभूमी आहे आणि पण काय आहे ना, हे सगळे आपल्या इकडे जे कलाकार आहेत ते मुंबईमध्ये टिकून राहत नाहीत. सगळ्यांना कामं मिळतात, असं नाही की कामं कोणालाच मिळत नाही. ही एकमेव इंडस्ट्री आहे जिथं जात धर्म पाहत नाही, फक्त स्ट्रगल आणि सातत्य, कामाचं सातत्य, काम शोधणं सातत्य.
स्ट्रगलची तयारी पाहिजे
बरेच माझे असे मित्र आहेत, गेलेत, काही वर्ष काम केलं आणि परत विदर्भात येऊन इकडंच थांबले.
आपली, त्यांनी काम सुरू केलं इकडे.
हां, हां. इकडे मग काहीतरी दुसरंच काम करायचं, मग पथनाट्याच्याच ग्रुप, पथनाट्य पण करत राहिलं पाहिजे, नाही असं नाही म्हणत आहे मी, पण त्याचबरोबर जरा आपण आपल्या इथे एवढं मोठं एवढं चांगलं काम करतो, तर एकदा स्वतःला चाचपडून इंडस्ट्रीमध्ये आपल्याला काम मिळते का हे पण शोधलं पाहिजे.
प्रत्येकाचं एक म्हणणं लक लक महत्वाचं आहे आणि मेहनत तर सातत्य पाहिजे मेहनतीमध्ये,
लक नाही, लक लक आहे ना, लक मी मानतो लक आहे, पण काय आहे ना, लक तुम्हाला एक काम देईल,
सातत्य आणि मेहनत
लक तुम्हाला एक काम देईल, त्या एका कामावरून दहा काम कसे आणायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्या मेहनतीवर डिपेंड आहे.
तुमच्या मेहनतीवर डिपेंड.
ते एक काम मग एक एंट्री असो की एक वाक्य असो, तुम्हाला ते तेवढ्याच मेहनतीनं केलं पाहिजे जेणेकरून लोकांच्या लक, कारण असं नाही होत की नुसतं प्रेझेन्स जरी असला, जरा उभा जरी असला, डायलॉगही नसला त्याचा, तरी तो कधी-कधी एखादा माणूस लक्षात राहतो. अरे यानं खतरनाक केलं. एक डायलॉग जरी असेल तरी लक्षात राहतो. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचं काय आहे की नाही मी करेन तर चांगलंच काम करेन. तर चांगलं काम ठरवणारे तुम्ही, आम्ही कोण?
ते प्रेक्षक ठरवते.
ते प्रेक्षक ठरवतील, ते दिग्दर्शक ठरवतील, ते प्रोड्युसर ठरवतील.
हम्म.
तुम्हाला जे काम मिळालंय ते चांगलं कसं करता येईल याचा तुम्ही विचार करा.
आणि वणीबद्दल तुम्ही काय म्हणा, यापूर्वी वणीला तुम्ही आलेले आहेत की बरोबर.
आलो मी बऱ्याच वेळा आलो म्हणजे.
वणी तुम्हाला कशी, कारण वणीला बहुगुणी म्हणतात आपण, तर बहुगुणांची एक रत्न आहे, खाण आहे इथं.
हां, हां. मी वणीला अ, दोन हजार तीन चारच्या दरम्यान एकदा आलो होतो. अ, जेव्हा इथे स्काउट गाईडचा कॅम्प चालू होता.
हम्म.
तिथे काय मला ते आठवत नाही आता.
तर विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही आले होते.
हां, तेव्हा मी पाच दहा दिवस इथे राहिलो होतो. त्याच्यानंतर अ, बऱ्याच वेळा आलो मी, बऱ्याच वेळा आलो. कारण अ, दिलीप आलोने सर आहेत.
हां, हो, आमचे शेजारी आहेत.
त्यांचे हं, मी त्यांच्या घरी पण आलो होतो.
अच्छा अच्छा.
दोन तीन वेळा आलो होतो. मग येणं-जाणं चालूच असते वणीला.
तुम्हाला नावं आठवतात?
हां, हां.
नाव, कारण नाटकाचा एक फायदा आहे की पाठांतर भरपूर होतं आणि कॉन्टॅक्ट
नाही, कॉन्टॅक्टमध्ये आहे ना आम्ही सगळे. म्हणजे जेवढ्यासोबत मी म काम केलंय किंवा मग त्यांच्यासोबत राहिलो. बऱ्याच लोकांचे नावं लक्षात आहेत. बऱ्याच लोकांचे जे संपर्कात आहेत.
संपर्क.
नाहीतर मग कधी-कधी काय होते हां.
आता संतोष भाई येऊन गेले आपल्याकडे.
नाहीतर मग कधी-कधी काय होते, एक अननोन नंबरवरून फोन येते, "हां, ओळखलं का? हां, ओळखलं का?" याच्यावरून आपण कसं ओळखणार? बरं तो पंधरा वर्षापासून तो आपल्याला बोलला नसते. गावाकडून एकदा फोन आला, "दादा ओळखलं का?"
बरोबर.
म्हटलं, "नाही रे." "मी सोन्या बोलालो, सोन्या." आता एका गावात सोन्या नावाचे किती लोक असतील?
प्रत्येका दुसरे नाव सोन्याचं आहे, टोपण नाव सोन्याचं आहे.
<laughs> तर त्याच्यामुळे नाही लक्षात येत. आणि बरं एवढ्या वर्षात कधी कॉन्टॅक्टच नाही.
हा, कधी.
तर त्याच्यामुळे नाही लक्षात राहत.
तर तर मित्रांनो, हे आहे अंकुर वाढवे, वणी शहरात आलेले आहे. वणी यांना खूप आवडते, कित्येकदा वणीमध्ये आलेले आहे. यांच्या वणीच्या कलावंतांचे आणि लोकांचे नावसुद्धा यांना आठवतात. तर हा असतो डाऊन टू अर्थ कला कलाकार, ज्याला आपण म्हणतो की जमिनीशी नाळ जोडलेला. आणि अजूनही यांना विदर्भात विदर्भीय टच यांच्यामध्ये आहे. मुंबईला गेले तरी ते मुंबईचे नाही होता, विदर्भातीलच अजून आहे असं मला वाटलं इंटरव्ह्यू घेताना. कारण खूप आनंद झाला इतक्या डाऊन टू अर्थ माणसाचा इंटरव्ह्यू घेताना. तुमच्या अपकमिंग प्रोजेक्टसाठी तुमचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असेच सामोरे जा आणि वणीला आला तर मला इंटरव्ह्यू देत जा. ठीक आहे, धन्यवाद.
नक्की, नक्की. धन्यवाद, धन्यवाद.